नेवासा फाटा येथील कालिका फर्निचर या दुकानाला रविवार, सोमवार मध्यरात्री लागलेल्या भीषण आगीत एकाच कुटुंबातील पाच जणांचा गुदमरून मृत्यू झाला. या हृदय पिळवटून टाकणाऱ्या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. रविवार मध्यरात्री 1 वाजून सव्वा वाजण्याच्या सुमारास नेवासा फाटा मार्गावरील कालिका फर्निचर दुकानाला अचानक आग लागली. दुकानाच्या मागील बाजूस राहणारे मयूर रासने यांचे कुटुंब या आगीच्या विळख्यात सापडले. आगीचा भडका एवढा मोठा होता की घराबाहेर पडण्याची संधी त्यांना मिळाली नाही. या दुर्घटनेत मयूर अरुण रासने वय वर्ष 35, त्यांची पत्नी पायल वय वर्ष 31, त्यांचे दोन मुलं अंश वय वर्ष 10, चैतन्य वय वर्ष 6 आणि आजी सिंधुताई चंद्रकांत रासने वय वर्ष 80 यांचा गुदमरून मृत्यू झाला. मयूर यांचे वडील अरुण रासने हे पत्नी समवेत मालेगाव येथे आपल्या आजी आजोबा यांच्याकडे गेल्याने बचावले. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. दरम्यान ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा संशय व्यक्त होत आहे. दरम्यान या दुर्घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. प्रतिनिधी प्रशांत बाफना, अहिल्यानगर.